अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी तालुका हातकणंगले येथे श्री गणेश जयंती सोहळा विविध धार्मिक कार्यक्रम व विविध उपक्रमांनी उत्साहामध्ये व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. येथील पंचगंगा चौकातील श्री पंचगंगा गणेश व शेतकरी संघ मिश्र खत कारखाना येथील लंबोदर गणेश मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
येथील वैरण बाजार पंचगंगा चौकातील श्री पंचगंगा गणेश मंदिरात सकाळी आठ वाजता श्रींच्या मूर्तीस विष्णुपंत कुंभार यांच्या हस्ते महाअभिषेक घालण्यात आला. तर दुपारी बारा वीस वाजता श्री गणेश जन्मकाळ सोहळा व महाआरती सो सुमन पोपटराव दुर्गे व सो वेदांतिका धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आली. तर दुपारी साडेबारा वाजता महाप्रसाद वाटप खासदार धैर्यशील माने, माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने, माननीय आमदार अमल महाडिक, उद्योगपती पोपटराव दुर्गे यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रम प्रसंगी सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच Pakiza Mulani, police Patil Kavita Kamble, doctor V N Patil, माजी उपसरपंच मोहन माने, जिल्हा परिषद माजी सदस्य बबलू मकानदार, राजकुमार मगदूम, प्रकाश पाटील, उद्योगपती राजकुमार देसाई, उल्हास शिंदे, शिवाजी रेंदाळे, वर्धमान पाटील, राजकुमार माळी, महिपती जाधव तसेच श्री पंचगंगा गणेश मंदिर ट्रस्टचे संजय चव्हाण, संभाजी तेली, सुनील जाधव, अशोक परीट, भाऊसाहेब कोळी, मारुती शिंदे, बाळासाहेब कदम, तानाजी लोहार, अजय रुकडीकर, अवधूत जाधव, सतीश कोळी इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पंचक्रोशीतील शेकडो गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी मंदिर परिसरामध्ये आकर्षक मंडप व विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.